G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झाला.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचं तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले शंभर टक्के शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल. आमचा पत्ता एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक खेडकर यांच्या मातोश्री मीराबाई मारुती खेडकर यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हरिभक्तपरायण दयानंद महाराज कोरेगावकर यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने राजकीय, सामाजिक, शैक्षणिक यासह सर्वच क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वांनी स्वर्गीय मीराबाई उर्फ अक्का खेडकर यांना श्रद्धांजली वाहिली. या कार्यक्रमासाठी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत, काकासाहेब धांडे, सद्गुरू उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष शंकर शेठ नेवसे, ॲडव्होकेट कैलास शेवाळे, राजेंद्र गुंड, बाळासाहेब साळुंके, ॲडव्होकेट बाळासाहेब शिंदे, शहाजीराव भोसले, राजेंद्र गोरे, सचिन पोटरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्रद्धांजली वाहताना प्राध्यापक राम शिंदे म्हणाले की वडील गेल्यानंतर अशोक खेडकर यांनी त्यांच्या वर जो प्रसंग ओढवला होता त्यामधून त्यांच्या आईने त्यांना लहानाचे मोठे केले आणि खऱ्या अर्थानं श्री खेडकर यांची राजकीय संघर्ष खूप दांडगा असला तरी देखील मातोश्री मीराबाई मारुती खेडकर यांनी त्यांना सार्वजनिक व सामाजिक जीवनामध्ये राजकीय धडे देण्याचे काम केले. अशोक खेडकर यांच्या नावलौकिक जो निर्माण झाला आहे त्यामध्ये त्यांच्या आईचा मोठा आणि वाटा आहे. सुरुवातीलाच वडिलांचे निधन झाले, त्यानंतर एकुलता एक मुलगा गमवावा लागला, त्यानंतर आईचे देखील छत्र हाता हरपले आहे. अशा पद्धतीमध्ये अशोक खेडकर यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक सं स- संकटांना सामोरे जा गेले आहेत आणि स्वतःचे दुःख बाजूला ठेवून त्यांनी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सर्वसामान्य नागरिकांना मदत देण्यासाठी पुढाकार घेतला, असे राम शिंदे यावेळी म्हणाले. यावेळी अनेक मान्यवरांनी मीराबाई खेडकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी श्रद्धांजली वाहताना कोण काय म्हणाले आपण या ठिकाणी पाहूया.
मीराक्का मारुती खेडकर, माझे सहकारी मित्र अशोकराव खेडकर यांच्या आईसाहेब यांची दुसरी पुण्यतिथी आणि त्यानिमित्ताने हरिभक्त पारायण दयानंद महाराज कोरेगावकर यांचं कीर्तन झालं. कीर्तनासाठी कीर्तनासाठी विधान परिषदेचे सभापती सन्माननीय राम शिंदे आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं अशोकराव खेडकरांचे कर्जत तालुक्यामध्ये कोणत्या पक्षावर संबंध नाहीत, मैत्रीचा असं नाही. अशोकराव खेडकर एक मित्रातला एकदम राजा माणूस, ज्या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक चांगला परिचयाचा ठसा आपला अक्कांच्या संस्काराच्या माध्यमातून उठवण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थानं अशोकरावांनी आज या ठिकाणी अशोकरावांचे असते ना आमचे असते ना मंडपामध्ये अनेकांचे आधारवड असणारे या ठिकाणी स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेबांचा सुद्धा या ठिकाणी फोटो ठेवला आहे. खऱ्या अर्थानं नेत्यावर प्रेम कसं करावं तर ह्या अशोकरावांकडून शिकण्यासारखं आहे. आईच्या द्वितीय पुण्यतिथीच्या निमित्तानं कर्डिले साहेबांचा सुद्धा फोटो ह्या मंडपामध्ये ठेवला. पक्षापलीकडचं राजकारण करण्याचं काम अशोकराव नेहमी करत असतात, म्हणून माझ्या वतीनं अक्कांना आणि कर्डिले साहेबांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
स्वर्गीय मीराताई मारुती खेडकर यांच्या द्वितीय पुण्यतिथीनिमित्त जमलेले सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आपण पाहतो की मीराक्काचं जाणं हे तसं अशोकरावला खूप दुःखदायक असं झालेलं होतं, कारण की अशोकरावचे वडील हे लवकर वारले आणि अशोकरावच्या जडणघडणीमध्ये त्यांना संपूर्ण उभं करण्याचं काम हे मीराक्कांनी केलेलं आहे आणि म्हणून घरातून आई निघून जाणं हे खूपच दुःखदायक आहे. घरामध्ये आईमध्ये हे सगळ्याला जोडणारा एक दुवा असतो की आई ही संपूर्ण कुटुंबाला जोडली जाते, तर ती सगळ्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी असते आणि म्हणून आईचं हे द्वितीय पुण्यस्मरण अशोकरावने या ठिकाणी ठेवलेलं आहे. अशोकरावरती तसे खूप आघात झालेले आहे, त्यांचा लवकर मुलगा गेलेला आहे, आई वारलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते सामाजिक ह्याच्यामध्ये काम करतायत आणि म्हणून मीराक्काला जे त्यांना जडणघडण केली आणि अशोकराव हा तयार केला त्याबद्दल मी मीराक्काचं खस त्यामध्ये आईचं या ठिकाणी स्वागत करेन आणि म्हणून आज मीराक्काच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबामध्ये जे दुःख झालं हे सावरण्याचं परमेश्वराने त्यांना शक्तिबुद्धी द्यावी.
अशोकराव खेडकर यांच्या मातोश्री कैलासवासी मीराबाई मारुती खेडकर यांचं दोन वर्षापूर्वी दुःखद निधन झालं आणि त्यांचं आज द्वितीय पुण्यस्मरण. या निमित्ताने जमलेले सर्व आदरणीय, ज्यांनी छान असं कीर्तनरूपी सेवा दिली असं तालुक्याचं भूषण दयानंद महाराज, राज्याचे नेते राम शिंदे साहेब आणि सर्वच मान्यवर. जन्माला आल्यानंतर मृत्यू हा अटळ असतो, परंतु जीवन कसं जगलं हेही महत्त्वाचं असतं. अशोकरावावर चांगले संस्कार केले आणि संसाररूपी गाडा पुढे नेण्यामध्ये या माऊलीचा मोठा वाटा आहे. आज त्यांच्या जाण्यामुळं आपणा सर्वांवर जे दुःख कोसळले त्या दुःखातून सावरण्याची शक्ती, बुद्धी आणि सामर्थ्य या खेडकर परिवाराबरोबर आपणा सर्वांना द्यावी अशा प्रकारची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
कैलासवासी बाईंच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानं बाईंच्या चिर आत्म्यात चिर शांती लाभो, त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळो, अशा प्रकारची भावपूर्ण श्रद्धांजली मी आमच्या गुंड कुटुंबियाच्या वतीनं, आपणा सर्व उपस्थितांच्या वतीनं या ठिकाणी अर्पण करतो आणि थांबतो.
मीराबाई मारुती खेडकर यांच्या द्वितीय निमित्त उपस्थित सर्व मान्यवर, विशेषतः राज्याचे सभापती माननीय राम शिंदे साहेब आणि उपस्थित सर्व मंडपामधील घातक सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्व नातेवाईक आणि आपल्या सर्वांचं भूषण दयानंद महाराज कोरेगावकर यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय अशोकरावने खूप पुत्र असावा तर अशोकराव सारखा असावा असं दुसऱ्या वर्षीसुद्धा अतिशय मातोश्रीला मरावे बरे कीर्तिरूपे उरावे ह्या परिता खरं शोभन असं अशोकरावाने त्यांचं हे कार्यक्रम या ठिकाणी ठेवल्याबद्दल अशोकराव सारख्या एक साध्या कार्यकर्त्याला धन्य ती मात्रा ज्या माताने अशा कार्यकर्त्या जन्म दिला आणि त्या कार्यकर्त्याने आपल्या आईला हे प्रत्येकाने आदर्श घेण्यासारख्या गोष्टी समाजामध्ये आजच्या काळामध्ये, कारण मोबाईलने टीव्हीने सगळं जमाना बदलून टाकलाय आणि म्हणून आई वडील हे सगळे खरे पृथ्वीवरचे देव आहेत आणि त्यांचं गेल्यावर सुद्धा स्मरण करणं हे खूप मोठं खूप मोठं भाग्य समजतो आपण.
आमचे सहकारी मित्र अशोकराव खेडकर यांच्या मातोश्री मीराबाई मारुती खेडकर यांचं द्वितीय पुण्यस्मरण, त्यानिमित्तानं ज्यांनी आत्ताच या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा आपल्या उगवत्या वाणीनं समर्पित केली, असं आपल्या तालुक्याचं भूषण हबप दयानंद महाराज, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब, अशोक खेडकरवर प्रेम करणारे आपण सर्वच तालुक्यातील मंडळी, वास्तविक पाहता अशोकराव असतील, अशोकरावची बहीण असेल, अतिशय लहान असताना अशोकरावचे वडील गेले आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही बाईंवर येऊन पडली. आणि एका माऊलीवरती ही जबाबदारी आल्यानंतर त्या दोन मुलांचं संगोपन, त्यांचं शिक्षण, त्यांच्यावर होणारे संस्कार, ही संपूर्ण जबाबदारी या माऊलीने त्या काळात पार पाडली. हशा झाला, पुढारी उशिरा येतात किंवा काय, पण महाराज आमची एक अडचण अशी होती, आज आमची एक भाच्याची मिसेस वारली होती, त्याच्यामुळे मांडवा, आता आम्हाला ते मांडवात आहे तोपर्यंत बरं वाटतं, मांडवाच्या बाहेर गेल्यावर आम्ही तुम्हालाही विसरून जातो, हे पण तितकंच खरं आहे. काय इथं आहे तोपर्यंत आम्ही ऐकतो, आम्ही हसतो, तुम्ही सांगता ते ऐकतो, परंतु माऊलीला खऱ्या अर्थाने जर श्रद्धांजली व्हायची असेल, मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने श्रद्धांजली व्हायची असेल, त्यांनी जे हे लहान दोन मुलं सांभाळताना जे कष्ट घेतले, त्यांच्यावर संसार करण्याचा संस्कार करण्यासाठी जे काही जिद्द निर्माण केली, तर तुम्ही जे काही थोडंफार सांगितले असेल त्याच्यातले पाच टक्के जर आम्ही जर स्वीकारलं तर ती खऱ्या अर्थाने त्या माऊलीला श्रद्धांजली ठरेल.
ऐशी कळवळ्याची जात कधी लाभावी न प्रीती. सोडून गेली साई आपुल्या लेकराला, सोडून गेली साई आपुल्या लेकराला, आई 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 आता म्हणावे कुणाला. आमचे परमार्थ स्नेही हरिभक्तीपरायण अशोकराव खेडकर यांनी आपल्या मातेचं दुसरं दुसरं वर्ष श्राद्ध या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरं केलं आणि आपला तालुक्याचे नवे नवे महाराष्ट्रातील एक नामांकित कीर्तनकार हरिभक्तीपरायण आमचे मार्गदर्शक दयानंद महाराज कोरेगावकर या ठिकाणी येऊन आपल्या कीर्तन रूपी सेवेचं पुष्प मीराताईंच्या समर् चरणी समर्पित केलं. संघाच्या वतीने मी मीराताईंना, मीरा भाभींना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. मीरा.
मीराबाई तथा अक्का मारुती खेडकर आमचे परमस्नेही अशोकराव खेडकर यांच्या मातोश्रीच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आदरणीय गुरुवर्य हरिभक्त परायण दयानंद महाराज कोरेगावकर यांची सेवा आणि कीर्तन आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी देखील त्यांच्या जीवनातील आठवणींना उजाळा देत असताना खरं तर अशोकरावांच्या मातोश्री गेल्याच्या नंतर जवळपास सदोतीस वर्षांनी वडील गेल्यानंतर मातोश्री सदोतीस वर्षांनी गेल्या आणि अशाही परिस्थितीमध्ये कुटुंबाची जबाबदारी आणि अशोकरावचं जीवन अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना सार्वजनिक आणि सामाजिक जीवनाचे जे राजकीय धडे दिले आणि निश्चितच तालुक्यामध्ये आणि सर्व मित्रमंडळीमध्ये नावाचा नावलौकिक कमवण्यामध्ये मातोश्रीचा अतिशय मोठा हात राहिला, हे देखील आपल्याला या निमित्तानं आवर्जून आठवण केल्याखेरीज तुम्हा आम्हाला राहणार नाही. अशा परिस्थितीमध्ये शेवटी आई गेल्याच्या नंतर, वडील गेल्याच्या नंतर एकुलता एक मुलगा देखील गेला आणि त्यामुळं निश्चितच आपल्या जीवनामध्ये अनेक संकटाला सामोरं जात असताना सामाजिक, सार्वजनिक आणि राजकीय जीवनामध्ये देखील आलेल्या गरजूंना मदतीचा हात देणं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहणं आणि इतरांच्या आपल्या जीवनात आलेलं दुःख देखील विसरून इतरांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं याला प्राधान्य नेहमी करता अशोकरावांनी दिलं. आपण मोठ्या संख्येने या द्वितीय स्मरण पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण उपस्थित आहेत. दयानंद महाराजांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं कीर्तन केलं. ते तालुक्यातच नव्हे, जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात त्यांच्या कीर्तनाला मोठा प्रतिसाद मिळत असतो. ऐंशीव्या वर्षामध्ये त्यांचं पदार्पण झालेलं आहे. तुमच्या आमच्या सर्वांच्या आशा आकांक्षा त्यांच्या प्रती निश्चित स्वरूपामध्ये चांगलं निरोगी आयुष्य लाभावं आणि अशाच प्रकारचं आपल्याला मार्गदर्शन करीत राहावं ही सर्वांची इच्छा आहे. शेवटी संप्रदाय आणि वारकरी हे आपल्याला हे शिकवतात, आपल्या पिढ्यानपिढ्या आलेला हा संप्रदाय पुढील कालखंडामध्ये देखील सुसंस्कृत असला पाहिजे आणि त्यानिमित्तानं समाजामध्ये एक चांगलं सौहार्दाचं वातावरण देखील राहिलं पाहिजे. नुकतंच काही दिवसापूर्वी देखील आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन यांचं देखील, कर्डिले साहेबांचं देखील दुःखद निधन झालं आणि त्यांचा देखील फोटो लावत आपल्या वडिलांची देखील आठवण ही अशोकरावांनी आपल्याला करून दिलेली आहे. नेहमी करताच असं कुणाच्याही जीवनामध्ये दुःख येऊ नये, परंतु आलेल्या दुःखावरती मात करत आलेल्या प्राप्त परिस्थितीला सामोरं जात आपलं जीवन उंचावणं, जीवन चांगल्या पद्धतीनं जगणं हे तुम्हा आम्हाचं कर्तव्य. अशोकराव देखील त्या पद्धतीने अतिशय यशस्वी आपल्या जीवनामध्ये आहेतच. आणि म्हणून आकांची आठवण करत असताना त्यांनी आपल्याला दिलेले विचार, त्यांनी आपल्याला सांगून गेलेले सर्व आठवणी आणि संस्कार हेच आपल्या भविष्यकाळामध्ये देखील जीवनामध्ये आपण ठेवले पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी सांगेन. आणि त्यांच्या या द्वितीय स्मरण पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मी त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.